23 ऑगस्ट रोजी सगळ्यात मोठी शनी अमावस्या सकाळी 11:35 आत तुम्हाला तुमच्या मुलावरून ही वस्तू ओवाळायची आहे. मित्रांनो, श्रावण महिना सुरू आहे आणि या वर्षाची किंवा श्रावण महिन्याची सगळ्यात मोठी अमावस्या येत आहे, ती म्हणजे शनी अमावस्या. आणि शनी अमावस्याच्या दिवशी श्रावण महिना संपेल. ही सगळ्यात मोठी अमावस्या असते. एक दर्श सोमवती अमावस्या आणि एक शनी अमावस्या. आता ही अमावस्या 22 तारखेला सुरू होणार आहे. 22 तारखेलाच आपण पोळा हा सण साजरा करू, कारण याच अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणून सुद्धा संबोधतात. 22 तारखेला शुक्रवारी येत आहे. शुक्रवारच्या दिवशी 11:55 सकाळी अमावस्या सुरू होईल आणि ह्या अमावस्या 23 तारखेला सकाळी 11:35 संपणार आहे. 11:35 म्हणजे सकाळी एकदम कमी वेळ आपल्याला मिळत आहे. शनिवारच्या दिवशी पण तरीही अमावस्या शनी अमावस्या म्हणून ओळखली जाईल, कारण ही शनिवारी संपत आहे. आता या शनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला तुम्ही दोन गोष्टी करू शकता. एक तर तुमच्या घराची नजर काढायची आहे आणि तुमच्या मुलाबाळाची नजर काढायची आहे. आता घराची नजर काढण्याचा एकदम सोपा उपाय आहे, तो म्हणजे पूजेचे नारळ आणायचे आहेत, नारळ सोलून घ्यायचे आहेत, त्याला आपल्या मुख्यद्वारावरून 7 वेळेस ओवाळून घ्यायचं, उंबरठ्यावर तो नारळ फोडायचा, सगळं पाणी नारळातील आपल्या घरावर, बाहेरच्या मुख्य दारावर, आजूबाजूला इकडे तिकडे शिंपडायचे आहेत. नारळ खायचा नाही, त्याला एक उजव्या साईडला फेकायचा आणि एक डाव्या साईडला फेकायचा किंवा समोर फेकायचा. जर बिल्डिंग अपार्टमेंटमध्ये राहत असाल तर बाहेर जाऊन रस्त्यावर कुठेतरी टाकला तरी चालेल. हे झालं घराच्या बाबतीत, आपल्या वस्तूच्या बाबतीत. आता मुलांचा उपाय म्हणजे हा व्हिडिओ खास करून त्यांच्यासाठी आहे. आता हे दोन्ही उपाय तुम्हाला 11:35 आतच करायचे आहेत, कारण अमावस्या 11:35 संपणार आहे. तर घराची नजरसुद्धा काढायची असेल तर 11:35 आधी काढा आणि मुलांवरून ही वस्तू ओवाळायची असेल तर 11:35 आधी ओवाळा. आता मुलांनी ही वस्तू का ओवाळायची तर याच्यामुळे मुलावरील सर्व नजरबाधा दोष, त्यांच्यावर असलेले काही संकट सगळं काही दूर होतं, त्यांचे आरोग्य चांगलं राहतं आणि प्रगती होते आणि जेही त्यांना इडापिडा दोष जेही आहे ते सगळं काही निघून जातं. म्हणून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता मुलं लांब असतील, शिकायला असतील, दुसरीकडे राहत असतील तर मग तुम्ही त्यांचं नाव घेऊन ही वस्तू बाहेर ठेवायची आहे आणि मुलं जवळ असतील तर त्यांना बसवायचे, कुठेही बसवा, जमिनीवर, सोफ्यावर, खुर्चीवर कुठेही बसवा. एक चपाती करायची आहे, ताजी चपाती. ती चपाती मुलांवर ओवाळून घ्यायची. 2 मुलं असतील तर 2 चपात्या, 3 मुलं असतील तर 3 चपात्या, म्हणजे एकाला एकच चपाती वापरायची. ती चपाती व्यवस्थित ओवाळून घ्यायची, 7 वेळेस आरती ओवाळतो तसं. आणि नंतर ती चपाती नंतर ती तुमच्या घरावर कावळ्यांना टाकू शकता किंवा कुत्र्यांना खाऊ घालू शकता किंवा गाईला दिली तरी चालतं. याने तुमच्या मुलावरील सर्व बाधा, नजरदोष, संकट, समस्या, अडचणी, इडापिडा सगळं काही निघून जाईल. सर्व नक्की करा. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की 11:35 आत 23 तारखेला हा उपाय करून घ्यायचा आहे. घरावरून सुद्धा नारळ वाळून घ्यायचा, घराचीही नजर निघून जाते. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.